Quando sentes que a vida está em suspenso, que a esperança se esconde muitas vezes na escuridão, mas que tudo.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर हा जो पार्ट आहे हा थोडासा वेगळा आहे. अगोदरचं तुम्हाला मी वेगळं दाखवलं. तर आता आपण आलो आहोत टाइम आउट मार्केटमध्ये. तर हे लिस्बनमधलं सगळ्यात फेमस मार्केट आहे. त्याचं कारण हे का इथे वेगवेगळ्या प्रकारचे फूड मिळतातच, पण हे कवर्ड मार्केट आहे आणि आपण बघूया कोणते कोणते टाईपचे फूड आहे. आणि गर्दी तर प्रचंड असते. खूप सुंदर अशी सिटिंग अरेंजमेंट आहे. खूप कमी देशांमध्ये ॲक्च्युली हे कवर्ड असं फूड मार्केट असतं किंवा खूप सारे ऑप्शन्स असतात. तर हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आपण आहोत आता मेन सिटी सेंटरला. तर तुम्हाला दिसत असेल इथे समोर टुकटुकसुद्धा आहे. खूप सारे टुकटुक आहे इथे, तुम्ही सिटी टूर करू शकता. आणि त्यानंतर मग वेगवेगळे कलरफुल बिल्डिंगसुद्धा तुम्हाला दिसत असेल. तर आता संध्याकाळी दुपारी आमचा आराम झाला, आम्ही तसंच करतोय. सकाळी लवकर निघतोय, फिरतोय, परत घरी येतोय, जेवण करतोय, आराम करतोय आणि परत संध्याकाळी निघतोय. तसं बरं पडतं. चला आता आपण टाइम आउट मार्केटमध्ये जाऊया.
माझं हेअर. हे बघ माझं हेअर.
चला, इथून क्रॉस करूया.
हा, तुझं हे रे क्लिप आहे.
माझं क्लिप.
चला रस्ता क्रॉस कर. चला बेला,
क्लिप सोबत हेअर आहे.
चला.
ओल्ड कार्स पण आहे इथे.
होल का एकदम वेगवेगळ्या टाईपचे आहे ना इथे टुकटुक आहे ते.
Hello.
Can I help, sir?
Not now, later, after some after coffee will come.
Number low है.
Okay, thank you.
हमारा नंबर लो, हमारा नाम फौजोर है, इसमें व्हाट्सअप है. हम आ- आपको अच्छा ट्रीट देगा ये. हम Bangladesh से है, लेकिन हम लॉन्ग टाइम यूरोप में रहते हैं.
Good, thanks lot. चलेगा, thank you so much. तर अ, बांगलादेशी होते, त्यांनी सांगितलं की तुम्हाला टूर करायची असेल तर तुम्ही आमच्यासोबत करू शकता. त्यांनी कार्ड पण दिलं.
हो ना, बांगलादेशी होते वाटतं ते.
बघूया. हो, बांगलादेशी त्यांनी सांगितलं.
ते हिंदीवरनच कळालं ते.
नाही, त्यांनी सांगितलं स्वतःच की ते बांगलादेशी आहेत.
हो का? पण मला तर ते हिंदी बोलण्यावरूनच कळालं. हे बघा, आपण एंटर केलेला आहे या टाइम आउट मार्केटमध्ये. चला आपण बघूया.
मम्मा, मम्मा, हे कॉइन. मम्मा, हे कॉइन.
हा, पहिल्यांदा असं मी फूड मार्केट इथं आहे. पहिल्यांदा मी हे फूड मार्केट बघितलेलं आहे आणि प्रचंड गर्दी आहे, सगळीकडे गर्दी आहे भरभरून. आहे बघा, तुम्हाला दाखवते.
म्युझिक सुद्धा चालू आहे.
हो चला. हा, भारी आहे ना. हो, त्याने का मिरच्या आणल्या होत्या, मी त्या मिरच्या नाही आणल्या का? हा, त्या इथे सुद्धा खातात प्लेटमध्ये नाही का, आपण दुपारी आणलं तर इथे ते डिनरमध्ये इथले लोक सुद्धा ते खातात आवडीने. किती भारी ना. आता लॉंग डायनिंग एरिया आहे एकदम.
तर थोडं आपण शॉप्स फिरू, काय काय ऑप्शन्स आहेत.
हा हो,
सी फूडचे भरपूर ऑप्शन दिसत आहे पण मला.
सी फूडचे, नॉन व्हेजिटेरियनचे आहे, प्लस स्वीटमध्ये पण खूप सारे, डेझर्टमध्ये सुद्धा खूप जास्त ऑप्शन्स आहे. आपण बघूया.
ओके,
इथे तर दिसतंय मला, तर आपण जाऊया अगोदर.
गर्दीच गर्दी आहे.
गर्दी आणि महत्वाचं कवर्ड मार्केट आहे, त्यामुळे कसं असं ऊन काय काय काहीच नाही एकदम. आणि प्लस म्युझिक सुद्धा चालू आहे. आणि जर तुम्हाला लिस्बनला यायचं असेल तर नक्की जे फेमस प्लेसेस आहे ना नक्की या, खरं त्याचा एक्सपिरियन्स वेगळा आहे.
हे एशियन लॅब्स, इथे चायनीज फूड दिसतंय मला.
इथे थाय फूड मिळतं ऍक्च्युली,
हे इटालियन आहे.
इटालियन आहे पिझ्झा. मोठं अवन लावलेलं आहे बघा, ट्रेडिशनल वेचं एकदम.
हो,
लाकडं वगैरे वरच्या साईडला ठेवलंय त्यांनी. हा,
इथे सुशी.
परीला यांना विचारते व्हेजिटेरियन सुशी आहे का? ओके मी विचारते. ओके, परीला सुशी ट्राय करायची विचारते.
ओके,
हा हा सर, मेन्यूला बघ, मेन्यू मध्ये बघते मी. बस इथं मम्मी, बस इथं.
आता मी तुम्हाला बाकीचं रेस्टॉरंट दाखवतो.
Amanhã será um momento exaltante. Esperamos tanto tempo por isto. Finalmente vamos revê-los. Amanhã pegamos na estrada sem saber. Já imaginava os bons momentos que íamos viver. Estou ansioso por lá chegar, desfrutar de um instante.
ह्या रेस्टॉरंटमधून मी कॉफी आणि एक केक घेतला आहे.
हे काय असं नवीन, हे असं काय?
मल बाकी सर्वजण ते तिकडे बसले.
परीबेलासाठी डम्पलिंग्स आम्ही ऑर्डर केलेले आहेत व्हेजिटेरियन. तिला ऍक्च्युली सुशी खायची होते, पण सुशी व्हेजिटेरियन नाही मिळत, तुम्हाला माहिती आहे, रॉ फिश असते त्यामध्ये. आणि ते मनोजने आणलेले आहे ही चॉकलेट पेस्ट्री आणि हे हॉट चॉकलेट आहे.
नाही, कॅपॅचिनो आहे, कॅपॅचिनो.
आलं बघा, सॉरी कॅपेचिनो आहे, मला वाटलं हॉट चॉकलेट आहे, कॅपेचिनो असे येत नाही ना. तर चला मी ऑर्डर घ्यायला चालली आता आणि बाकीचं सगळं दाखवतो. <laughs> आलं मम्मी बघेल.
ओके, परिवार आता त्यांचं काय ते डम्पलिंग्स खातायत, व्हेजिटेरियन डम्पलिंग्स. इथे एक लेमिनेट.
चॉपस्टिकने. हा नाही आहे स्पाइस. कसं आहे परी? छान आहे. नको तुम्ही खा. नको. मम्मीसाठी लेमनेड घेतलेला आहे आणि ते आहे कॅपेचिनो. आणि फर्स्ट टाइम मी बघितलं ग्लासमध्ये कॅपेचिनो. नॉर्मली हॉट चॉकलेट मिळतं आणि ते आहे चॉकलेट पेस्ट्री.
हो, तर हे मिल्क चॉकलेट आणि डार्क चॉकलेटची आहे.
हा, इथे जेवढे पण रेस्टॉरंट आहे ना, तर तिथे एक गोष्ट काय चांगली आहे, फूड सॅम्पल्स ठेवलेले आहे. म्हणजे तुम्हाला कोणतं पण फूड ऑर्डर करायचं असेल ना, तर ते फूड सॅम्पल ठेवल्यामुळे कसं तुम्हाला आयडिया येते का ते फूड कसं असेल आणि तुम्ही ऑर्डर करू शकता. आमचं तर खाऊन झालेलं आहे. कॅपेचिनो मस्त होती, ही चॉकलेट पेस्ट्री पण मस्त होती, डम्पलिंग्स मस्त आहे. परीचं खाऊन झालं, बेलाचं चाललंय खाणं. तर आता आपण गाडी पार्क केलेली आहे. सांगितल्याप्रमाणे रोसो स्क्वेअरला आपल्याला जायचं आहे. चला, इथे बघा ना, असे रस्ते आहे ना, त्याच्यामध्ये ना गाड्या येत आहेत ना.
ठीक आहे, आपण याच्यातनं मदत जाऊ शकतो.
हा चला,
इकडून इथून मधून जाऊया आपण.
इकडनं आहे, मधून आहे.
इथे ड्रायव्हिंग थोडी कंजेस्टेड आहे.
हो चला चल.
आणि इथे एक चांगली गोष्ट आहे की पार्किंग भरपूर आहे.
हो, पार्किंगचे ऑप्शन्स आहे.
पेड
पार्किंग म्हणजे जे स्पेशल जी पार्किंग स्पेशल पार्किंग झोन असतो तिथे आम्ही गाडी पार्क केलेली आहे. आणि चार्जेस आहे ना खूप जास्त नाही आहे, कमी चार्जेस आहे. आणि असं रस्त्यावर पण आहे ना बऱ्यापैकी ना अवेलेबल असते पार्किंग.
राईट. I think हे इथलं खूप फेमस चर्च आहे. थोडी गर्दी पण आहे.
हम्म
त्यातल्या त्यासोबत ते म्युझियमसुद्धा आहे. कोमलने नेव्हिगेशनमध्ये टाकलं आहे
येस. चल बेला हात पकड.
आणि तिला आम्ही फॉलो करतोय.
बेला आईचा हात पकड, नाही तर आईचा हात पकड. परी माझा हात पकड. रस रस्ता डेंजर आहे, हळू.
इथली आणि घरं बघा कसे आहेत इथले.
हो ना, एकदम एवढे एवढे. इथून रस्ता बघा ना कसं आहे, भीती वाटते स्लिप होण्याचं आहे बघा खाली. खाली जायचं आपल्याला, इथून खाली जायचं ना.
मम्मा, मी पकडू?
नको नको, चल तो हो ना. हम्म.
स्टेप्सवर आपल्याला खाली उतरायचं आहे आणि समोर आहे तो स्क्वेअर.
हो हा हो हम्म.
सिंहासारखं त्याचा चेहरा एकदम. हम्म. आज तुम्हाला एक फेमस गोष्ट मी दाखवणार आहे. तर हे तुम्हाला कंटेनर दिसत दिसत असेल, त्याच्यावर आहे ना अशी डेट मेन्शन केलेली आहे. तर तुमच्या बर्थ इयर, हा तर अ, तुमच्या बर्थ इयरनुसार तुम्ही ते कंटेनर घेऊ शकता आणि त्यामध्ये फिश असते.
इयर मेन्शन केले.
आणि इथे सोविनियर म्हणून सुद्धा हे लोक घेतात आणि त्याच्यामध्ये फिश असते आणि ती फिश खायची असेल तर खाऊ शकता, कारण की कंटेनरमध्ये आहे. बघा इथे बर्थ इयर लिहिलेलं आहे.
हो, इथे पण आहेत. म्हणजे आता जसं हे आहे, जसं हे पॅक आहे, हम्म.
हा हा हो हो
तर इथे जे तुमचा बर्थ इयर असेल तुम्ही घेऊ शकतात, राईट.
हो. <laughs>
आणि
फोटो काढले.
ह्या शॉपमध्ये आम्ही
तू पण काढ, बस इथे. हे काय? हा बस इथे. काढला काढला, आईचा काढू दे, आईने काढले नाही सकाळपासून.
सात आठ वर्षापूर्वी आलो होतो. हॅलो, ते बघा ह्यामध्ये पण फिश असते.
हा एकदम भारी आला म्हणून.
बेलाला घ्यायची का फिश? त्याच्यामध्ये रॉ फिश असते.
हा एकदम भारी आला.
हम्म.
हम्म, चांगला आला फोटो. हा ना?
आपण आलो आहोत आता रुसो स्क्वेअरला आणि हे पण मेन अट्रॅक्शन आहे आणि आजूबाजूचे जे अट्रॅक्शन्स आहे लिस्बन सिटीमधले ते सुद्धा आजूबाजूलाच आहे. हे जे फेमस आहे एकतर ह्या स्टॅच्यूमुळे, जो स्टॅच्यू तुम्हाला दिसतोय तो आहे डॉम पेड्रो फोर यांचा. आणि प्लस हे जे पेमेंट्स आहे म्हणजे टाईल्स आहे खाली ह्या वेव पॅटर्न्समध्ये, तर या ह्यासाठी सुद्धा हे खूप फेमस आहे.
हम्म हम्म
आणि आजूबाजूला खूप हिस्टॉरिक बिल्डिंगसुद्धा आहे. म्हणजे जसं तुम्ही समोर समोर बघू शकता एक खूप सुंदर बिल्डिंग आहे, आजूबाजूला खूप शॉप्स आहे, रेस्टॉरंट्स आहे आणि लोक इथे येतात, थोडं वेळ बसतात, आराम करतात आणि मग बाय शॉपिंग करतात किंवा मग रेस्टॉरंटमध्ये जेवण वगैरे करतात. तर असं बॅकग्राऊंड आहे, छान आहे पण ते स्टॅच्यू.
मस्त एकदम. हे बघून ते आपलं हेच इटलीचंच आव आठवलं, रोमचं आपल्याला.
हम्म
रोमचं, रोमला असंच असंच टाईपचे खूप फेमस आहे ते नाही का?
हो, पण आता इथे रोमन राज्य होतं त्यामुळे इथे थोडं तुम्हाला तो टच दिसेलच, रोमन टच जो आहे तो दिसेल तुम्हाला.
हम्म हो
रू रुसो स्क्वेअर का म्हणतात हे तर मला काही समजलं नाही, कारण की जे डॉम पेड्रो आहे त्यांचं नाव तर डॉम पेड्रो आहे फोर, त्यांच्या नावाने स्क्वेअर नाही येतो.
हा हो
ठीक आहे, आपण थोडं पाच दहा मिनटं बसू, त्याच्यानंतर आपण नेक्स्ट अट्रॅक्शनला जाणार आहोत.
हो. हो
इथले एक फेमस इलेव्हेटर आहे म्हणजे लिफ्ट आहे, ती बघायची आपल्याला.
हो हो
ती जुनी लिफ्ट आहे खूप, ती पण खूप फेमस आहे.
हा हो
चला, पण हे बघा ना, ते इतक्या कलरफुल बिल्डिंग्स आहे इथे पोर्तुगालच्या.
हो नाही बघ.
तुम्ही ज्यावेळी पण पिक्चर्समध्ये बघाल ना तुम्हाला ह्या बिल्डिंग्स नेहमी दिसतील.
आणि हे लिस्बनमध्ये मोस्टली आहेत, कारण की लिस्बन जे आहे ना टाऊन जे असं हिलवरती आहे. आता तुम्ही बघा, आपण खालून म्हणजे वरतून खाली आलो.
जसं काही शिमलासारखं, शिमला मनालीला कसं आहे.
हो, त्यामुळे जे बिल्डिंग्स आहेत त्या पण खालीवर आहेत आणि फोटोजमध्ये त्या खूप कलरफुल दिसतात.
हां. हम्म. हो.
आपण अल्गावरमध्ये गेलो त्यावेळी तिथे एवढं कलरफुल नव्हतं, कारण की ते एकदम फ्लॅट होतं.
आणि आणि लिस्बनमध्ये, लिस्बन का बरं फेमस आहे? कारण की इथे भरपूर लोकांना जॉब्स आहे, मेन अट्रॅक्शन आहे, त्यामुळे इथे जास्त सिटी, मेन सिटी आहे, कॅपिटल.
हो, सिटी, हां, हो, कॅपिटल सिटी असल्यामुळे मोस्टली जे पॉप्युलेशन आहे ते ह्या सिटीमध्येच राहते.
हां. हो.
इथे जॉब्स आहे, ऑपॉर्च्युनिटीज जास्त आहे, परत मला वाटतं फॅसिलिटीज पण जास्त असेल, त्यामुळेच मोस्टली लोक जास्त इथे राहतात. जसं आपल्या इथे मुंबई पुण्यामध्ये जसे लोक जास्त राहतात तसेच लिस्बनमध्ये पण जास्त राहतात.
हां. आणि अल्गावरेला कसं फक्त टुरिस्ट प्लेस आहे, बीचेस वगैरे आहे, त्यामुळे तिथे फक्त कॅफे आणि रेस्टॉरंटच दिसणार. त्याच्या व्यतिरिक्त खूप जास्त फिशिंग.
और फिशिंग,
येस.
तोच एक बिझनेस आहे तिथे. समोर जे आहे ते एक थिएटर आहे आणि त्या थिएटरचं नाव मी खाली मेन्शन करतो, कारण की ते थोडं डिफिकल्ट आहे, मला लक्षात येत नाही आहे.
हां हां.
टेट्रो मारिया टू असं काहीतरी आहे. आणि आता इथ इथून आपण जाणार आहोत एक आणखी छान स्पॉट बघायला.
हो, आत हो, तुम्हाला ट्रॅम बद्दल सांगितलं होतं मी. एक लिफ्ट पण आहे, ती पण खूप फेमस आहे आणि एक मिनी ट्रॅम आहे ट्वेंटी एट नंबरची, ती पण खूप फेमस आहे. चला, इथं इथूनच भारी निघल. आजपर्यंत तुम्ही ना खूप कमी असे शॉपिंग कॉम्प्लेक्स बघितले असेल. आपण बघतो एकदम ग्लासचे असतात किंवा वेगळे स्ट्रक्चर असतं त्याचं, पण हे तुम्ही बघू शकता एकदम युनिक स्टाईल आहे शॉपिंग कॉम्प्लेक्सची. बघून वाटणार नाही शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, पण ॲक्च्युअलीमध्ये ते आहे. असं वाटतं खूप हिस्टॉरिकल ती प्लेस असेल, पण ॲक्च्युली तसं नाही आहे. आणि बघायला इतकं छान वाटतं आणि फोटोज इतके सुंदर येतात ना अशा ठिकाणी. हे बघा.
पुढे एक हॉटेलसुद्धा आहे, हॉटेल अवेंदिया पॅलेस.
हो,
Amanhã será um momento exaltante. Esperamos tanto tempo por isto. Finalmente vamos revê-los. Amanhã pegamos na estrada sem saber. Já imaginava os bons momentos que íamos viver. Estou ansioso por lá chegar, desfrutar de um instante com os meus mais velhos.
तर आपण आलो आहोत आता ग्लोरिया ट्रॅम बघायला आणि ही टुरिस्टसाठी आहे स्पेशल, म्हणजे वरती घेऊन जाते आणि तिथून तुम्ही उतरून परत खाली येऊ शकता. आणि दुसरी अजून एक ट्रॅम आहे ट्वेंटी एट ट्रॅम, तर ती तुम त्या त्याने तुम्ही ना ट्रॅव्हल करू शकता ॲक्च्युअल.
हम्म.
पण ही जस्ट अशी वरती घेऊन जाते, तुम्हाला व्ह्यू बघायचा असेल तर त्याच्यासाठी आहे हे स्पेशल. ते बघा.
तर जायचं आपण, चला बघूया, जवळ जाऊन बघूया.
हो, चला जाऊया, चल मम्मी बघूया, चल हो चलो.
इथे क्यू मध्ये थांबावं लागेल आपल्याला.
हां, हा जो रस्ता आहे तुम्ही बघू शकता, असा आहे एकदम असं उंचावर आहे आणि ही टुरिस्टसाठी आहे, तुम्हाला सांगितलं मी, खूप फेमस आहे.
हो,
आम्ही फोटोज वगैरे काढले आणि आता फुल झालेली आहे ट्रे ट्रॅम ही. आता नेक्स्ट येईल त्यामध्ये आम्ही आता बसणार आहोत.
आणि तिथे पण काही लोक उभे आहेत फोटो काढण्यासाठी.
हो ना, म्हणजे ही ट्रॅम जाते आणि मग समोरून लोक येतात, मग लगेच शूट करतात.
हे बघा, काही लोकांचे काय आयडियाज आहे फोटोज काढण्यासाठी, पुश करताय.
हो ना. <laughs>
Quando sentes que a vida está em suspenso, que a esperança se esconde muitas vezes na escuridão, mas que tudo isso faz sentido, pois desenhou teu futuro no qual te encontras hoje. Sair desta casa, acompanhado por um companheiro, caminhar muito até estes lugares para verificar se aquilo realmente aconteceu. Chegado ao destino, nada de evidente, nada que te tranquilize, nada de
काढलं जागा झाली होती ना फुल.
ओके, आता क्यू मध्ये उभे आहोत आम्ही
हम्म त्याच्यामुळे.
ट्रॅम मध्ये बसण्यासाठी.
हा चला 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 ट्रॅम मध्ये बस.
आपण आता मध्ये बसणार आहोत.
हो, two per person two euros आहे.
बघूया किती चार्जेस आहे. Two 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 years. Okay,
बस.
charges जे आहेत ते साडेचार युरो आहे पर अडल्ट.
हा साडेचार. मम्मी बस इथे, मी ना बस इथे, बस इथे. हा ये.
आपण बसलेलो आहोत आणि आपण असं वन वे तिकीट नाही घेऊ शकत, हे नेहमी रिटर्न सोबतच असतं.
हो हो
म्हणजे up and go, up and down जे जे तिकीट आहे ते फोर अँड हाफ आहे.
हो
मला हॅलो बोल.
भरपूर गर्दी झाली आहे ना,
हो ना, काही लोकांना बसायला जागा नाही, काही लोक उभं राहिले. बाहेर बघ, बाहेर बघ, बाहेर बघ, परबेला सारखं, परबेला सारखं बघ.
बाबा बघ, परत आलं.
किती लोक उभे आहेत.
हो ना.
आम्ही ट्रॅममधून जस्ट उतरलो आणि तुम्हाला इथून असं दाखवते मी, इथून असा बघा रस्ता कसा आहे. आणि इथे छोटंसं गार्डन आहे, तर तिथे जाऊन आपल्याला पूर्ण लिस्बन सिटी दिसते, ते पण आपण बघूया. चला, आम्ही आलो आहोत या ठिकाणी आणि आता आपण लिस्बन सिटी बघूया. बेला थांब.
इथे जागोजागी तुम्हाला अशा पेवमेंट्स दिसतील.
हो, आणि किती असं वाटतं खूप म्हणजे जुनं काम आहे आणि ते म्हणतात ना जुनं काम म्हणजे जेवढं ते मजबूत असतं, स्ट्रॉंग असतं. इथे काही आहे ना, त्यांनी पोस्टर्स लावलेले आहे अगोदरचे बघा. तर काही लोक स्केट पण करतात या अशा रोडवर. हे बघा, हे बघा, बापरे किती भारी दिसते. ऍक्च्युली तो पॉइंट आहे वरतून लिस्बन सिटी बघण्याचा. चला, सॉरी.
आणि ती बघा, ती जी लुसी ट्रॅम आहे ट्वेंटी एट ती येते.
हा हा ती आहे. चल मम्मी लाव. हा वरतून बघ ना किती भारी दिसतंय. हे बघा किती कलरफुल दिसते लिस्बन सिटी.
मी तिथून अजून दाखवले नाही त्यांना, आपण पुढे जाऊ ना जवळ.
हो ना, हे बघ, हे बघा इथून इथून पुढे पुढे जाऊया मध्ये. भरपूर लोक फोटोज काढतात. चला आपण तिथे जाऊया मध्ये.